चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Have a nice day. कसे आहात सगळे? हे ही आहे तांदूळक्याची भाजी आणि ती अशा पद्धतीत निवडायची आणि पाण्यामध्ये थोडीशी हलकीशी उकळून घ्यायची. आमच्याकडे याला तांदूळकी बोलतात, तांदूळकाची भाजी. कोण कोण चवळी पण बोलतं, पण आमच्याकडे तांदूळका बोलतात. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Have a nice day. तर मी बनवत आहे तांदूळक्याची भाजी. ही आहे ना थोडीशी हलकीशी पाण्यामधून उकळून घेतलेली आहे आणि इकडे कांदा आहे आणि इकडे लसूण, हिरवी मिरची तेलामध्ये टाकलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये ना कांदा टाकायचा. कांदा चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत हे होऊन द्यायचा, भाजून द्यायचा. चवीनुसार खोबऱ्याचा 1 चमचा कूट टाकायचा. अतिशय ही भाजी टेस्टी होते खायला. पटकन होईना अशी भाजी. आणि हे तांदूळ घ्यायच्या भाजीला आहे ना, आणि असं तेल, मीठ आणि लसूण टाकलं ना तरी पण छान होते. कोणी कोणी तसंच बनवतं, पण मी बनवताना कांदा, लसूण, हिरवी मिरची, थोडीशी हिरवी मिरची थोडीशी लांब कापून टाकलेली आहे. ते कोणाला आवडतं नाही आवडतं तिखट, मग ते काढून बाजूला टाकता येतं. आणि आता हा कांदा बघा ब्राऊन कलर होईपर्यंत भाजलेला आहे. आता ही भाजी त्याच्यात द्यायची सोडून आणि मीठ पण लगेच टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. ही भाजी कमी आहे मग मी एवढं थोडंसं मीठ टाकते. आणि हे 5 मिनटं अशी फ्राय होऊन द्यायची. अशी फ्राय होऊन द्यायची.
आता ह्या भाजीला बघा पाणी सुटायला लागले. असं आहे ना, एकदम हे पाणी आहे ना यातलं सुकून द्यायचं. तेल सुटेपर्यंत चांगली भाजून द्यायची. आणि ही भाजी आहे ना भाकरीसोबत किंवा ज्वारीची भाकरी याच्यामध्ये अतिशय टेस्टी लागते खायला. तेल सुटायला लागल्यावर ही भाजी बघा अशी वाजायला लागते. हे बघा, तेल सुटायला लागलं भाजीला. पालेभाजीला आहे ना लसूण जास्त टाकलं ना तर मग अतिशय टेस्टी होतात पालेभाज्या. हे पहा, तेल सुटेपर्यंत भाजी झाली आता. खाली चिटकायला लागली. आता ही भाजी आज झालेली आहे. गॅस बंद करून टाकायचा.